बांगलादेशमध्ये हिंदू तरुण दीपचंद्र दास याच्या निर्घृण हत्येबद्दल देशभरात संताप व्यक्त होत आहे. यावर विश्व हिंदू परिषदेनं भंडारा शहरातील गांधी चौक परिसरात जोरदार निदर्शनं केली आणि बांगलादेश सरकार आणि हिंदू विरोधी कट्टरपंथी मानसिकतेविरुद्ध घोषणाबाजी करत आपला रोष व्यक्त केला.
विश्व हिंदू परिषद भंडारा जिल्ह्याच्या वतीनं बांगलादेश सरकार व हिंदू विरोधी जिहादी मानसिकतेच्या कट्टरपंथीयांचा निषेध नोंदवण्यात आला. बांगलादेश सरकारचे प्रमुख मोहम्मद युनुस यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करत उपस्थितांनी संताप व्यक्त केला. तसेच भारतात राहणाऱ्या अवैध बांगलादेशी आणि रोहिंग्या नागरिकांना तातडीनं देशाबाहेर काढावे अशी मागणी करण्यात आली. भंडारा शहरातील अवैध रोहिंग्यांविरोधात कारवाई करावी अशी मागणी पोलीस प्रशासनाकडे करण्यात आली. आंदोलनात विश्व हिंदू परिषद, बजरंग दलाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लोकांनी कब्जा केलेला आहे. तिथे पण लोकशाही आहे, तिथे पण संविधान आहे, तिथे पण पोलीस प्रशासन आहे, तिथे पण सैन्य आहे, पण ते सर्व निष्फळ झालेले आहे फक्त 60% राहिलेल्या हिंदूंना वाचवण्यासाठी.